उभारण्यात येतं मात्र सर्व सुरक्षा चाचण्यांचं पूर्ततापूर्ण उभारण्यात येते काय सांगितलं महाराष्ट्राचे <णचेवाँ> मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे <णचेवाँ> गोब्यमंत्री शिंदे साहेब असून अजित दाद या तिघांच्याही नेतृत्वाखाली महाराष्ट्राचं सरकार म्हणून आमच्या पीडब्ल्यूडी खात्याच्या माध्यमातून हा थोडासा उभारण्याचं काम आम्ही लोकांनी हाती घेतलेला आहे जो काही घटना घडली आणि त्यानंतर इथपर्यंत प्रवास आता प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष घालून हा पुतळा पुढच्या वर्षानुवर्ष दिमागात उभा राहावा ज्या पद्धतीने स्टॅच्यू ऑफ युनिटीचं आता कौतुक होत आहे अन्य मोठ्या स्मारकांचं मग स्टॅच्यू ऑफ लिबर्टी असो जगभरातले जेवढे काही स्मारकांचं ज्या पद्धतीने त्याचं कौतुक आहे येणाऱ्या काळामध्ये राजकोटमध्ये उभा असताना आपल्या आमच्या ह्या शिवरायांच्या पुतळाचं पण त्याच पद्धतीचं कौतुक होईल त्या दृष्टिकोनातून आमचं महाराष्ट्राचं सरकार पावलं टाकतंय आदरणीय सुतार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पुतळा उभारला जातोय मला विश्वास आहे जो काही डाग आमच्या जिल्ह्यावर लागलेला आहे तो येणाऱ्या कालावधीमध्ये पुसला जाईल कालावधीमध्ये हा पुतळा पूर्ण होईल म्हणून आमचा प्रयत्न आहे की शंभर दिवसाचा आमचा टार्गेट आहे पण त्याच बाजूला आम्ही ही काळजी घेतोय त्या दिवशी मी आणि केसरकर साहेब आणि अजितदादांच्या एका बैठकीत होतो आमच्या दोघांचा आग्रह लोकप्रतिनिधी म्हणून एवढंच होतं की जे काय आपण उभं करतोय ते योग्य पद्धतीने मजबूतीने उभं करावं त्याची हो। काळजी निश्चित पद्धतीने घेतली जाते पण लवकरच उभं राहील एवढंच तुम्हाला सांगू शकतो दिवस सांगून त्याला उगाचा कामावर प्रेशर टाकणार नाही पण लवकरच मजबूत एक पुरता स्मारक उभं राहील एवढं विश्वास ज्या शिवजयंती आहे शिवजयंती निमित्त काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी ट्विट केले ते ट्विट वादग्रस्त झालं औरंगाबादच्या पिंडावळा करून अजून दुसरी काय अपेक्षा नाही हे हिरवे साप आहेत जे औरंगाबादच्या विचारावर आमच्या देशामध्ये राजकारण करतात आणि म्हणून त्यांना नेहमी आमच्या शिवरायांचा द्वेषच नुसतं आज शिवजयंतीच्या निमित्ताने तुम्ही स्वतःला एवढा मोठे देशाचे नेता सम नेते समजतात ज्या राजाचं कौतुक आणि मानणारा जगभरामध्ये एक मोठा वर्ग आहे त्या राजाच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही श्रद्धांजलीचा उल्लेख करता राहुल गांधींनी देशाची जनतेची शिवप्रेमीची माफी मागितली पाहिजे त्यांनी इथे शिवरायांच्या पुतळ्यासमोर येऊन नतमस्तक झालं पाहिजे आणि त्यांनी नाही केलं के तर मग महाराष्ट्रामध्ये शिवप्रेमी त्याला किती वेळ इथे येऊन देतील त्यांना त्या बाबतीमध्ये पुढचा काळ ठरवेल माझी दुर्घटना दुर। घडली त्यानंतर सगळेजण साठी आलेले असं म्हटलं आणि आता कोण दिसत नाही त्याबद्दल पूर्ण जो पुतळा आणि स्मारक बनवण्याचा जो प्रवास आहे ज्या पद्धतीने आमचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री निलेश साहेब असो खासदार म्हणून राणे साहेब असो स्वतः आमचे केसरकर साहेब असो आणि आम्ही सगळेजण छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टीवर आम्ही डिपार्टमेंटशी चर्चा करतोय बोलतोय कसा असला पाहिजे फोटो कसे असले पाहिजे काय सगळ्या गोष्टी म्हणून केसरकरजी माध्यमातून बाजूला तर आम्ही शिवसृष्टीचं पण काम आम्ही येणाऱ्या काळात सुरू करतो म्हणजे आम्ही काय नुसतं फोटो सेशन करून पळालेलो नाही आम्ही आज पण इथे आहोत प्रत्येक गोष्टीची काळजी घेतोय ह्या इथे परत पुत्राकडे पण जे त्या दिवशी फोटो सेशन करणारे जे काही सगळे आलेले पेंग्विन आलेले म्हणजे प्राणी विवढ संग्रहालयातले प्राणी बाहेर पडून आलेले कुठे आता ते काय त्यांना वाटत नाही की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहावं की बाबा तुम्ही अशा अशा पद्धतीने स्मारक उभं करताय काय आहे बाबा त्याची माहिती वाटत नाही म्हणजे या पद्धती नुसतं ते नेमकं नेम घालण्यां राजकारण होतं तेवढंच दिसतं बाकी काय आता सिद्ध होत नाही उभ्यानंतर काय काळजी घेतली जाणार आहे सीसीटीव्ही पद्धतीने स्थानिक आमदार निलीम साहेबांनी तीच मागणी इथे होती ते ह्या परिसरातलं पूर्ण सुरक्षेची पण काळजी घेण्यात कारण का त्यांचाही स्वतःचा संशय आहे असं मालवणकरांचा आणि सिंधुदुर्ग वाशांचं पण संशय नेमकं तो अपघात होता का घातपात होता म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये या पूर्ण परिसरात पण पर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सेफ राहावं म्हणून सीसीटीव्हीची यंत्रणा असो इथे पोलीस लागलं तर पोलीस चौकीची उपलब्ध करून देऊ ग्रह खाता आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांकडे आहेत त्याच्याशी चर्चा करून सुरक्षतेच्या बाबतीमध्ये योग्य ती काळजी घेतली जाईल एवढं विश्वास आहे मंत्रिमंडळाचा अजेंडा जो आहे तो त्या ठिकाणी कॅबिनेट मधून कॅबिनेटचा अजेंडा जीत झाला असेल पुढे माहिती पुढे नाही असं म्हटलं खास करून पुढे मधून असं म्हटलेलं आहे की सत्ताधारी मध्ये नोटीव आम्ही देऊ शकतो बातमी ऐकली नाहीये आणि तुम्ही व्यवस्थित प्रश्न विचारत नाही म्हणून त्याचं उत्तर आता देणं योग्य नाही कपाल खान यांनी बोललेलो आहे त्या नालायकावर जे जे केस घ्यायचे ते आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भात गृह खात्याला आदेश दिलेला आहेत अशा पद्धतीच्या कपाळ करंट्यांना अशा पद्धती जिहादी मानसिकतेच्या लोकांना आम्ही आमच्या महाराष्ट्रात त्या थारा देणार नाही त्याला एवढेच बडबडायचं असेल तर त्याच्या अब्बाकडे पाकिस्तानकडे निघून जावं इथे ती आम्हाला घाण नको मग पोलीस पोलिसाची कारवाई करतील उरलं सुरलं काय अंडी असतील ते बाहेर आल्यावर आम्ही नीट करू शरद पवारांना शरद पवारांचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री करण्याचा विरोध होता असं संजय राऊतांनी दावा केला अहो उद्धव ठाकरेंना मुख्य करणे मुख्यमंत्री करण्यामध्ये संजय राजाराम राऊतचा विरोध होता थोडं मन मोकळी तुम्ही केसरकर साहेबांना बोला ते बोलतील खरं काय सत्य काय नेमकं उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवण्याच्या अगोदर हे स्वतः स्वप्न बघत होते आमदारांना फोन गेलेले सामन्यातून पण जमायच्या टायमाला पाच सात आमदार बनले जमले म्हणून मुळात त्यांनी सांगावं हो की बाबा तुम्हाला खरंच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री हो, बनवायचं होतं का त्या माझ्याकडे काही विटनेस आहेत काही आमदार आहेत जे बोलायला तयार आहेत की उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री बनवण्याचा सर्वात मोठा विरोध हा संजय राजाराम राऊतचाच होता म्हणून तू दुसऱ्या घरात बघू नकोस स्वतःच्या बुडाखाली काय आगले त्याबद्दल जरा महाराष्ट्राला माहिती एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे म्हणून शिवसेना कोणते आता शिंदे साहेबांनी काय उल्लेख केला मी त्यांचं स्टेटमेंट पाहिलं नाही त्यांना उद्धव ठाकरे यांचा चांगला अनुभव आहे त्यांनी खूप काय सोचलेलं आहे सहन केलेलं आहे जे राणे साहेबांनी सहन केलं जे राजसाहेबांनी सहन केलं तोच अनुभव आमच्या शिंदे साहेबांना पण आलेला आहे म्हणून त्या अनुभवापोटी त्यांनी काही गोष्टी सांगितल्या सुरेश धसांचा गेम जो आहे तो बावनकुळेने केला असं संजय राऊत म्हणतो उद्धव ठाकरेचा था गेम या संजय राऊतने केला बाकी सगळं सोडा बाकी काहीच मोजलं जात नाहीये